दुसरे पिल्लं भेटलेच नाही जेवायला जाते टाकायला. शुभ रात्री सर्वांना.
उधर खड़े गैंग बना के.
वो लोग खडे रह गए. एक मिनटं दाखवते तुम्हाला. पिल्लू, मार मार मार. किती मस्ती तुझ्या अंगामध्ये, किती मस्ती. थांब, हे घे, इथे घे, इथे घे. बांगडीची काच आहे, जाईल तोंडामध्ये. हे घे. काळूला द्यायचं आहे जेवायला अजून. तुम्ही सर्व एकटेच खाणार आहे. हे घे पिल्लू, हे घे. हॅलो, हॅलो, अजून येत नाही. गेला कुठे छोट्या पिल्ला तो? सगळे काय आहेत? पिल्लू, तो कुठे गेले बघ. पिल्लू, पिल्लू येतोच. कालू आली फलटण धावत धावत. ही बघा, आमची फलटण आली धावत. ही आमची फलटण आहे, फलटण. लवकर लवकर ये. कशाला उड्या मारते एवढी? कशाला उड्या मारते? गो आग धावलीस, पडलास ना मग. जो अंगाला तुझ्या रस्त्यामध्ये पडला ना रे जेवण सर्व. छे, काय पिल्लू हो? आता काय करू? हे घे, तू खा, खा तू. काय चाललं रे काळू? ए, तू उड्या मारून मारून पाडलास ना, तू पाडलास ना सर्व. मला आवडत नाही जेवण सांडलेलं जरा पण रस्त्यामध्ये. हे घे, खा लवकर. कशाला पाडलंस मग? खा लवकर लवकर. अजून एक कुठे गेला घोड्या? काळू, काळू. काळूला पिल्लं झाले त्या. जा, जेव जा, जा, खा लवकर. जाशील आतमध्ये गेट जवळ, नाही तर सर्व लोक ओरडत असतात. काळू, हो तिकडे. एवढी मोठी बिल्डिंग आहे, लोक ओरडत असतात. हे बघा, मी चालते कशी ती. सर्व जेवण पाडलं ना तिने. काळू, जा तिकडे. काळू, ये इकडे ये.
ये लवकर. नालायक आहे, सर्व सांडलंस ना तू. हे खा. आता हे मला उचलावं लागणार आहे. उडी नसती मार पिला. रस्त्यावर जेवण पाडलं ना त्या काऊनी. गेली आतमध्ये, बिल्डिंगच्या आतमध्ये वाटतं. हे हट काळू, घे लवकर. काही लोकांना ह्या लोकांचा स्पर्श पण चालत नाही. असे लोक आहेत काही लोक, कधी जेवण पण नाही टाकत आहेत, एवढी मोठी बिल्डिंग असून सुद्धा. ये, पाडलंस ना सर्व, मग जा जा, सकाळी देते. हा टाटा. जेवण कमी पडला मला, ते दोन पिल्लं अजून आलेत. स्वीटी, तू मोमो खाल्ला? स्वीटीने माझ्या मोमो खाल्ला आणि घरी सर्व पसारा पडलाय, म्हणून हा टोप मी भरून ठेवते भाताचा. माणसाचे हात असे नको, असे नको, असे पाहिजेत. कामं करून करून घरी येऊन परत मारत राहायचं. स्वीटी, पाठी फिर, पाठी फिर, जा लवकर तिकडे. हो तिकडे खिडकीत जा, खिडकीत बघ मम्माला, खिडकीत बघ, जा लवकर. ही गुंडी बाहेर येते. आले मिठू. ह्या दोन जणांमुळे मला परत यावं लागलं इथे खायला टाकायला. पहिले खायला टाकून गेले. हे बघा, बिचारे भुके असतात. म्हणून तुमच्या आजूबाजूला पण मुके प्राणी असतील तर प्लीज त्यांना खाऊ घाला प्लीज. आणि धन्यवाद आणि शुभरात्री. चला, बाय बाय. मी ओरडली की मिठू पण ओरडतो असाच. खा, सकाळी नाही देणार तुला जेवायला, आता जेवून घ्या बाबू. मी रोज देते, सकाळी पण देते या लोकांना जेवायला. बघा, असं नाही शिळं उरलेलं अन्न देते मी, ताजं ताजं जेवण देते. बघितलं गोड्या, त्याला खाऊ दे ना, त्याला खाऊ दे ना. तू हे खा ना, ये ना, ये इकडे. चला, बाय बाय, टाटा आणि शुभरात्री. आमची मनीमाऊ पण बसले. मनीमाऊ खिडकीत जाऊन बसते. मनीमाऊ, ही माझी मनीमाऊ. जा बस जा, खिडकीत दिलंय बघ जेवायला, जा.